गोकुलदास तेजपाल हॉस्पिटल ह्या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत प्रशांत घाडगे आहेत. नक्की काय झालं आपण बघूया. झालं झालं बोला.
हां, बोला.
नक्की काय झालं?
उपोषणापायी मी थोडंसं जास्त अशक्तपणा झालो होतो, माझा BP shoot झाला होता, म्हणून ताबडतोब मला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. पण खंत या गोष्टीची वाटते की 5 दिवस मी ॲज अ कॅन्डिडेट म्हणून उपोषणाला बसलो आहे, अन्नपाणी सोडलं आहे आणि सरकारच्या एकाही व्यक्तीला किंवा एकाही अधिकाऱ्यांना जाब विचारता आलं नाही, ह्याचा खंत वाटते. इथे समजू शकतो मी डेमोक्रेसी कुठच्या लेवलला जात आहे. जबरदस्ती प्रेशराईज करून उपोषण करणाऱ्याला सुद्धा इथे अन्यायाच्या स्वरूपात पुढे जावं लागतं आहे.
नक्की उपोषणाला तुम्ही आझाद मैदानाला बसला, तुमचा विषय काय होता नक्की?
विषय दोनच होतं. सर्वात प्रथम म्हणजे राहुल नार्वेकर यांचा राजीनामा, त्यांनी महार हे असं अपशब्द मला वापरलं म्हणून, शिवेगाली केली म्हणून. दुसरं ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावरती कायदा झाला, गुन्हा दाखल झाला पाहिजे आहे. आचारसंहितेचं उल्लंघन करून त्यांनी जे उतमास 20 तारखेला माचवलं होतं 100 मीटरचं आतमध्ये जाऊन पोलिंग बूथच्या आवारात, त्याच्यावरती त्यांच्यावरती कोड ऑफ कंडक्ट झाला पाहिजे आहे. आणि आपले जे वाढीव कार्पेट आहे पोलिसांचं घरांचा विषय, डबल कार्पेट एरिया, हा सर्व माझा घरांचा विषयावरती माझा विषय होता.
आता हॉस्पिटल डॉक्टर काय बोलले तुम्हाला?
ॲडमिट करायला सांगितले त्यांनी, पण मी ॲडमिट नाही केलं कारण उपोषण मला कंटिन्यू ठेवायचं आहे.
हे होते आपल्यासोबत प्रशांत घाडगे, अपक्ष उमेदवार होते, जे कुलाबा विधानसभा दक्षिण लोकसभा दक्षिण मुंबईचे उमेदवार होते. ते उपोषणासाठी आझाद मैदानमध्ये बसले होते, परंतु बघूया आज त्यांच्या स्थिती खालावल्यामुळे त्यांना GT हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. बघूया आता पुढे यांना न्याय मिळणार की नाही. राजेश शिंदे, 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.